ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आज गेनेशा प्रशांत हरगुडे या मुलीचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तिला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तिनं जीवनामध्ये खूप काही मिळवावं आणि तिनं सदैव आनंदी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. तर मंडळी, आपण आज ऐकणार आहोत की समजा आजकाल मुलं खूप मोठे झालेत, लग्नाचे वय निघून गेलेत, मुलींचे लग्नाचे वय निघून गेलेत, तरी लग्न होत नाहीत. त्याला व्यत्यय होतो, लग्न जमाना गेलेत. जरी चुकून मुकून लग्न झालं तर ते टिकत नाही. घटस्फोट, काही ना काही भानगडी, नवरा बायकोचं पटत नाही, ह्या भानगडी उद्भवल्यात. तर त्यामागचं कारण म्हणजे एक प्रमुख कारण सांगतो तुम्हाला. ही तर कारणं तर भरपूर आहेत, पण प्रमुख कारण आहे दैवी कारण म्हणतात त्याला आपण. ते म्हणजे एक जमाना होता 30, 35, 40 वर्षापूर्वीचा. तो जमाना असा होता की हम दो हमारे दो, म्हणजे फक्त दोनच मुलं असावीत. ही एक जीवनशैली पद्धत निर्माण झाली आणि त्या पद्धतीमुळे काय झालं की समजा मुली व्हायला लागल्या आणि मुलगा होईना गेला की एक मुलगी झाली आणि मुलगीच कुठली दाखवली की लगेच कट करणे, म्हणजे गर्भपात करणे. जोपर्यंत मुलगा होत नाही तोपर्यंत गर्भपात करणे, हा प्रकार होत राहिला. अथवा चुकून कुठला काही कारणास्तव गर्भ व्यवस्थित नाही म्हणून बी गर्भपात करण्यात आला, ते कारण आहे. आणि दुसरं बी कारण म्हणजे आपल्या घरातील एखादं अविवाहित मूल अथवा मोठं व्यक्ती जर वारला, त्याला आपण मुंजा म्हणतो, तर हा एक दोष लागतो. या दोषामुळे असा प्रकार होतो. घरामध्ये मुलं मोठी झाली तर लग्न होत नाहीत, घरामध्ये मुलं नीट राहत नाहीत, भांडणं तंटे, घरामधलं वातावरणही खराब होतं. ते बी कारण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आजकाल जी मंडळी आहे ती पूर्वजांना विसरून चालली आहे. पैशाच्या पुढे, श्रीमंती पुढे. अहो, आजकाल मुलांना आपल्या आजोबाचं नाव सुद्धा माहीत नाही.
कारण त्यांचे बापच त्याचा उल्लेख करत नाहीत, त्याची कधी चर्चा होत नाही, काही होत नाही. मग त्यांचा उल्लेख करत नाही, चर्चा होत नाही, त्या अर्थ त्यांचं पूजा अर्चा, अगर त्यांना नैवेद्य, कुठं अमावस्याला काही करणं, अगर त्यांचं स्मरण करणं कधी जमायचं ह्यांच्यानं? मग ते एक दोष लागतो, पितृदोषही लागतो. असे बरेचसे कारण आहेत त्याला. त्यामुळे घरातलं वातावरण ही खराब झालेलं आहे. सुख नावाचं राहिलंच नाही, समाधान राहिलं. तुमच्याकडे खूप आहे, घरामध्ये सगळं फर्निचर आहे, हाय फाय घर आहेत तुमचे, पण सुख तुम्हाला अजिबात नाही. पैसा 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 पैसा, पैशाच्या मागं लागलात, पण पैसा मिळूनही तुम्हाला सुख समाधान नाही. पैसा किती मिळणार, कुठं जातो, काय होतो, कुठं काही पत्ताच नाही. घरामधलं आरोग्य बिघडलेलं आहे, सतत आजारी पडणं, नको तिथं खर्च होणं, घरात व्यसनाधीश होणं, हे अशा बऱ्याचशा भानगडी आहेत. केवळ या दोन गोष्टी आहेत त्याच्यामागे, दैवी गोष्टी म्हणतो आपण त्याला. एक म्हणजे आपल्या घरामध्ये तुम्ही गर्भपात केलेले, गर्भ खाली केलेले आणि एखादं तसा जरी मुलं असेल तर ते वारलेलं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या पित्रांना विसरत आहात, पूर्वजांना विसरत आहात तुम्ही. हे एक कारण आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो, प्रत्येक आमुष्याला, की पित्रांसाठी नैवेद्य ठेवत जा, करत जा, घरामध्ये नारळ फोडत जा. मी किती वेळेस सांगितले तुम्हाला, खूप वेळा सांगत असतो. कारण या दोषामुळे घरामध्ये खूप भानगडी होतात, घरात अशांतता लाभते. तुम्हाला कित्येक वेळेस बोलतो मी, सतत सांगत असतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही प्रत्येक समजा जे श्रावण महिना येतो, म्हणजे दरवर्षाला श्रावणमध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये 12 वर्षाच्या आतील मुलांना जीव घालत जा, त्यांना वस्त्रदान करा, दक्षिणा द्या, त्यांचं दर्शन घ्या. मी सांगत असतो तुम्हाला. काही म्हणतात आम्हाला शक्य नाही, काही म्हणतात हो करू करू म्हणतात, सोडून देतात आणि काही करतात बी. आता मग त्यांना शक्य नाही, त्यांना मी आमच्याकडे समजा मंदिरात मी दरवर्षी तशी स्कीम राबवतो. की कशी स्कीम राबवतो की बाबा तुम्हाला शक्य नाही ना बाबा, तुमच्या तिथे तुम्ही शहरात राहताना तुम्हाला मुलं येत नाही, तिथं कुठं काही नाही, तर आपण लॉकडाऊनपासून, हे जे लॉकडाऊन आलं तेव्हापासून आपण अशी पद्धत केली की आपल्याकडे मंदिरात शेवटी श्रावण महिन्याच्या शेवटी अथवा चैत्र महिन्याच्या शेवटी आपण हे मुंजे जीव घालतो आणि पित्रांसाठी आपण दर आमुष्याला अन्नदान करतो.
यासाठीच आपण तो कार्यक्रम राबवतोत ना. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही तुमच्या घरामध्ये पितरांना नैवेद्य ठेवा दर आमुष्याला. त्याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ आहे, ते नाही सापडला तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी त्याबद्दल सांगेल. अगर मी तसा व्हिडिओ पाठवेन तुम्हाला कसं करायचं. आणि मुंजाच्या संदर्भात तुम्हाला जर तिथं शक्य नसेल, तुमच्या शहरामध्ये कुठं राहत असताल, तर तुम्ही आमच्याकडे समजा संपर्क करा. तुम्हाला इथे मंदिरात अशा मुलांची व्यवस्था असते, इथं मुलं असतात भरपूर, तिथं तुमचा विधी, तुमच्या पूजा, तुमची वैयक्तिक जी पूजा असते तुमच्या मुंजांसाठी, ती वैयक्तिक पूजा अभिषेक केला जातो. त्यासाठी काही दक्षिणा असते थोडीशी, समजा अभिषेकासाठी, ही दक्षिणा तुम्ही पाठवू शकता. अगर संपर्क करून का आहे प्रकारे ते पण विचारू शकता. तर आलं लक्षात तुम्हाला की तुम्ही तुमच्या घरी आता एक शनिवार आता येतोय, ह्या शनिवारी तुमच्या घरी कमीत कमी 5 मुलांची पूजा, त्यांना वस्त्रदान करा, थोडेसे दक्षिणा द्या आणि त्यांना भोजन द्या, त्यांचं दर्शन घ्या. आणि आमुषा बी आहे, सोमवती आमुषा आहे आता सगळ्यात म्हणजे महत्त्वाची आमुषा आहे, श्रावणी सोमवती आमुषा, लक्षात घ्या. या आमुष्याला तुम्ही घरामध्ये नारळ फोडा, त्यांना नैवेद्य ठेवा, तुमच्या पूर्वजांना विसरू नका. तर एवढंच सांगायचं होतं, त्याकरता आजचा हा व्हिडिओ होता. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.